म्हणजे सरकारी कंपनीकडनं सरकारचा मंत्री घेऊन ती विकतोय, हे याला ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणतात. आणि हे सरळ सरळ ओपन अँड शट आहे.
की हे जे राखेचं राजकारण आहे तर यावरती एक श्वेतपत्रिका आली की कोण फुकटात उचलतंय आणि कोण पैसे देऊन उचलतंय आणि कोणाची मक्तेदारी आहे, किती वेळा टेंडर्स निघाले, किती वेळा वर्क ऑर्डर्स निघाल्या किंवा निघाल्या नाहीत, याविषयीचा एक व्हाईट पेपर येऊ देत.
त्यांच्या भगिनी ज्या आहेत पंकजा मुंडे, त्या आता पोल्युशन कंट्रोल त्यांच्याकडे आहे, एन्व्हायरमेंट त्यांच्याकडे आहे, त्यांनी त्यांचं पत्रक काढावं ना.
परळी औष्णिक प्रकल्पामधून किंवा विद्युत केंद्रामधून ती राख आम्ही उचलतो, ते अशा थाटात बोलतायत जणू काही ते आणि त्यांचे कंपनी ही सरकारवर उपकार करते आणि ती राख त्यांनी उचलली नसती तर दुसरं कोणीच आलं नसतं आणि मग प्रदूषण रोखण्यासाठी आम्ही ती राख उचलतो आणि सरकार आम्हाला ते सांगतं की तुम्ही फुकटात न्या वगैरे वगैरे, अशा आविर्भावात dhananjay munde हे राज्यासमोर बोलतायत.
हा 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 हा. <chuckles>
नेमकं खरं काय? राज्य सरकारची राख कोणी घ्यायला तयार नाही, दुसरं कोणी येत नाही पुढे.
त्यांच्याच हा. <chuckles> नाही, बरं, खूप खूप बरं झालं आशिष तुम्ही हा प्रश्न विचारलात, कारण लोकांना हे सांगणं गरजेचं आहे की ही राख दोन हजार पाच, सहा, सात पर्यंत खरंच कोणी घ्यायचं नाही आणि तेव्हा ती फुकटात दिली जायची की बाबा ती तिकडनं कोणीतरी घ्यावी आणि वापरावी. पण हळूहळू त्यातनं सिमेंट जेव्हा बनायला लागलं, त्यातनं जेव्हा ब्रिक्स बनायला लागल्या, त्याच्यानंतर ही राख खूप डिमांडमध्ये आली आणि त्याच्यानंतर आताच्या
मुंबईतल्या आज सर्व इमारती सिमेंट ब्रिक्सच्या असतात.
एक्झॅक्टली. आणि म्हणूनच इंडिया सिमेंट सारख्या मोठ्या मोठ्या कंपन्या ही राख उचलायला लागल्या महाजनकोकडनं. म्हणून मग टेंडरिंगची पद्धत सुरू झाली आणि अगदी मला वाटतं दोन हजार तेरा चौदा पासनं टेंडर्सची प्रकरणं सुरू झाली. पण तरी सुद्धा त्या याच्यात ते राख दाखवतायत, याचा अर्थ मी जे ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हटलं की महाजनकोकडनं राख घेऊन एक म्हणजे सरकारी कंपनीकडनं सरकारचा मंत्री घेऊन ती विकतोय, हे याला ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणतात. आणि हे सरळ सरळ ओपन अँड शट आहे. त्यांचं आमदारकी जाईल, पण कुठेतरी खोटं बोलायचं, रेटून बोलायचं.
पण तुम्ही असा प्रश्न करत नाही सरकारला किंवा ऊर्जा विभागाला, आणि ऊर्जा खातं योगायोगानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे सध्या आहे की हे जे राखेचं राजकारण आहे तर यावरती एक श्वेतपत्रिका आली की कोण फुकटात उचलतंय आणि कोण पैसे देऊन उचलतंय आणि कोणाची मक्तेदारी आहे, किती वेळा टेंडर्स निघाले, किती वेळा वर्क ऑर्डर्स निघाल्या किंवा निघाल्या नाहीत, याविषयीचा एक व्हाईट पेपर येऊ देत.
नक्कीच, अतिशय उत्तम सजेशन आहे. आणि मी तर म्हणते की तिथल्या त्यांच्या भगिनी ज्या आहेत पंकजा मुंडे, त्या आता पोल्युशन कंट्रोल त्यांच्याकडे आहे, एन्व्हायरमेंट त्यांच्याकडे आहे, त्यांनी त्यांचं पत्रक काढावं ना की क- मी जे म्हणते ते खरं आहे का dhananjay munde म्हणतात ते खरं आहे, कळू होऊन जाऊ दे.
हो, आज dhananjay munde म्हणाले धुळीचं साम्राज्य आहे परळीमध्ये, आम्ही राख उचलली नसती तर आणखीन वाढलं असतं. तर आता प्रदूषण नियंत्रण मंत्री म्हणून पंकजा मुंडेंनी ऍक्शन घ्यायला पाहिजे जर का एवढं धुळीचं साम्राज्य असेल परळीत तर.
<chuckles> अगदी.
अगदी, अगदी. म्हणूनच मी म्हटलं की याच्यावरचं क्लॅरिफिकेशन हे आशिष जाधवनी उद्या पंकजा मुंडेला विचारलं पाहिजे की बाबा ज्या anjali damania म्हणतायत की टेंडरिंग होत आहे, ही विकली जाते.
माझं जाहीर आवाहन आहे, पंकजा मुंडे असतील किंवा dhananjay munde असतील, ते म्हणतील तिथे म्हणतील तेव्हा मी त्यांची मुलाखत या विषयावर घ्यायला तयार आहे.
<chuckles> आणि ती खरंच घ्यावी, कारण असे प्रश्न त्यांना विचारायला हवेत आणि धनंजय मुंडेंना यांचं उत्तर द्यायला हवं की तुम्हाला कल्पना आहे का की टेंडरिंग कधीपासून सुरू झालं? मग इंडिया सिमेंटची तुमची सिमेंट एजन्सी जे तुमच्या बॅलन्स शीटमध्ये दिसतीये ती कशी आली? आणि मग खाली जी तुमची सही आहे ती ती कशी आली? हे जे तुम्ही फ्लाय ॲश सेल दाखवतायत तो कसा आला? आणि एक नाही दोन कंपन्यांमध्ये, टर्टल लॉजिस्टिक्स मध्ये सुद्धा आहे. तर अनेक प्रश्न आहेत, ते dhananjay munde त्याचं उत्तर देतील.
आणि त्यामध्ये पुन्हा फ्लाय ॲश आणि पॉन्ड ॲश म्हणजे जी गाळातली राख आहे ती जी वाहवत जाते ती काढली, ती जी पॉन्ड ॲशची विल्हेवाट म्हणजे सरकारवर उपकार आहे असं सुद्धा एक आख्यायिका आहे.
हो ना. ती तर दीड दमडी न देता घेतात.
त्यातही खरं खोटं अजून लोकांना कळत नाहीये.
नाही नाही, खरं खोटं असं आहे त्याच्यातलं की डिसेंबर तेवीस मध्ये त्याची निविदा निघाली, त्याच्यात दहा जणांनी पैसे देखील भरले, पण त्यांना कण देखील राख उचलली देऊ उचलून देत नाहीयेत. कोणतही कराड आणि अजय मुंडे हे त्यांचे चुलत भाऊ, तिकडे त्यांचे सगळे टिपर्स लागलेले आहेत आणि सगळे गन्स दाखवून, धाक दाखवून तिथनं पॉन्ड ॲश उचलतायत आणि ज्या खऱ्या निविदा भरून ज्या कंपन्यांनी केलं त्यांना आज तगायत उचलता आली नाहीये, हे त्यातलं सत्य आहे.
येस, अशा अनेक बाबी आहेत. आणि शेवटी लक्षात घ्या, anjali damania यांना काही अशी धाड भरली नाही की प्रत्येक गोष्टीच्या मागे लागायचं. लोकांचा पैसा लोकांकडनं गोळा केलेला म्हणजेच कर आणि महसूल आणि शुल्काच्या रूपातला तो लोकांसाठीच खर्च झाला पाहिजे.
शेतकऱ्यांसाठीचा आणि या केसमध्ये शेतकऱ्यांसाठी.
आपण ज्या लोकप्रतिनिधींना निवडून देतो तो सत्ताधारी पक्ष सत्तेत येतो, तो लोकांच्या पैशांचा लोकांसाठी योग्य तो विनियोग करावा ही अपेक्षा असते आणि ती पूर्ण नाही झाली की मग आवाज उठवावा लागतो. तो आवाज anjali damania उचलतायत किंवा अन्य कोणीही जे आरटीआय ऍक्टिव्हिस्ट असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील, कारण हा शेवटी लोकांचा, जनतेचा पैसा आहे. सरकार काही स्वतःच्या खिशातनं जनतेसाठी खर्च करत नाहीये. ही बाब लक्षात घेणं फार गरजेचं आहे. anjali damania,
नाही, हीच बाब एक्झॅक्टली मी म्हणतेय, कारण आपल्यासारखे जे कर भरतात, आपल्या पगारातनं कर जातो, आपल्या प्रत्येक गोष्टीतनं कर जातो. आपण गाडी घेतली रस्त्यावर, म्हणजे आपण घर घेतलं, स्टॅम्प ड्युटी भरतो, जेवढा कर एक माणूस भरतो आपल्या अख्ख्या आयुष्यात, अनबिलिव्हेबल आहे. आणि हा जर कर त्याचा जर नीट उपयोग होत नसेल, नीट विनियोग होत नसेल, तर आपण प्रश्न विचारणं गरजेचं नाहीये का? तर आज dhananjay munde जर तीनशे एक्केचाळीस कोटीपैकी जवळजवळ दोनशे कोटी खात असतील तर ते, आणि जे शेतकऱ्यांचे पैसे आहेत, आपण जे कर भरतो ते का भरतो? कारण आज एक शेतकरी जो महाराष्ट्रातला आहे त्याची जी दयनीय परिस्थिती आहे, तर त्यांना एक आधार मिळावा म्हणून डीबीटी थ्रू त्यांना पैसे मिळावे. ते शेत धनंजय मुंडेला खाण्यासाठी आणि त्या एका माणसाला लाभार्थी बनवण्यासाठी तर नक्कीच देत नाही. आणि म्हणूनच मी म्हणते की याच्या विरुद्ध आपण सगळ्यांनी लढायला हवं.
यस, मंत्री dhananjay munde तुमच्या विरोधात मुंबई हायकोर्टात अब्रू नुकसानीचा दावा घेऊन चाललेले आहेत आणि तुम्हाला त्यानिमित्ताने एक चांगली संधी आहे की धनंजय मुंडेच याचिकाकर्ते होत असतील अब्रू नुकसानीच्या दाव्याचे, तर त्यामध्ये तुमचे सगळे पुरावे तुम्ही त्यांच्या विरोधातले तिथे हायकोर्टात मांडू शकता.
अगदी.
त्यानिमित्तानं हे आव्हान नसून एक चांगली संधी आहे तुमच्यासाठी की धनंजय मुंडे स्वतःच हायकोर्टात चालले आहेत.
अगदी. हो ना, हो ना. अगदी ओपन म्हणजे त्यांनी अतिशय चांगली संधी दिली आहे आणि म्हणूनच मी त्यांना उत्तर दिलं, तुम्ही खुशाल जा. मी तिथे वकील देखील लावणार नाही आणि हे अख्खच्या अख्खा मॅटर मी स्वतः इन पर्सन कोर्टात फाईट करेन आणि बघू मग तुम्ही तुमची बॅटरी ऑफ लॉयर्स लावा.
ठीक आहे, धनंजय मुंडे आता हायकोर्टात कधी त्यांची याचिका अब्रू नुकसानीची दाखल करतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असेल की नाही फक्त हेडलाईन मॅनेजमेंटसाठी त्यांनी प्रसिद्धी पत्रक काढलंय तेही कळेल. पण मला असं वाटतं की खरंच dhananjay munde यांनी जर का त्यांना असं वाटत असेल की अब्रू नुकसानीचा दावा ते करू शकतात, तशी याचिका मुंबई हायकोर्टामध्ये ते दाखल करू शकतात, तर त्यांनी खरंच जावं, जेणेकरून लोकांच्या हिताच्या ह्या ज्या काही गोष्टी आहेत आणि जो काही घोटाळा पुढे आला, जे काही पुरावे आहेत, खास करून खरीपाचा शेतकरी हो, तो कोरडवाहू शेतकरी आहे, लक्षात घ्या, तो कोरडवाहू शेतकरी आहे, तर त्याच्या संबंधी ही सगळी कागदपत्र आणि दोन याचिका ऑलरेडी नागपूर खंडपीठामध्ये मुंबई हायकोर्टाच्या आहेत.
हं.
आता तिसरी कदाचित dhananjay munde स्वतःच घेऊन जातील, तिथे anjali damania सगळे कागदपत्र घेऊन जातील. दोघांनाही शुभेच्छा. अंजलीताई, तुम्ही वेळात वेळ काढून ही मुलाखत दिली, धन्यवाद.
<chuckles> धन्यवाद.